तुमचा विश्वास हीच माझी जबाबदारी. भाजपाचे अधिकृत उमेदवार प्रीती डॉक्टर आशिष डक, जिल्हा परिषद सर्कल देऊळगाव गात, आपली अमूल्य मते देऊन भरघोस मतांनी विजयी करा. नऊ फेब्रुवारी रोजी सेलू येथून दोन मित्रासोबत निघून गेलेल्या अनिकेत बळवंत शेरे यांची माहिती देणाऱ्यास देणार एक लाखाचे बक्षीस. संपर्क निकिता शेरे, सेलू, जिल्हा परभणी. सेलू तालुक्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या पाच फेब्रुवारी रोजी होणाऱ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सेलू पोलीस ठाण्याच्या सभागृहात शनिवार चोवीस जानेवारी रोजी दुपारी एक वाजता पोलीस पाटील यांच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक दरम्यान कायदा व सुव्यवस्था बरोबरच या निवडणुका शांततेत पार पाडण्यासाठी पोलीस पाटील यांचे मोलाचे सहकार्य लाभणार आहे. तसेच या दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून गाव पातळीवर पोलीस पाटील यांनी सतर्क राहण्याचे आवाहन सेलू, पाथरी आणि मानवत पोलीस ठाण्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी दीपक कुमार वाघमारे यांनी यावेळी बोलताना स्पष्ट केले. या बैठकीस सेलू पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कृष्णा घायवट, सहाय्यक पोलीस निरीक्षक दिगंबर दहिफळे आदी उपस्थित होते. प्रारंभी आपल्या प्रस्ताविकात सहाय्यक पोलीस निरीक्षक कृष्णा घायवट यांनी बैठकीबाबत माहिती दिली. तालुक्यातील एकूण अठ्ठेचाळीस पोलीस पाटलापैकी आठ महिला पोलीस पाटलासह छत्तीस पोलीस पाटील यांनी बैठकीस हजेरी लावली होती. दरम्यान पोलीस पाटील यांच्या समस्याही यावेळी ऐकून घेण्यात आल्या आहेत. दैनिक लोकसत्ता सेलू शहरात मिळण्यासाठी संपर्क Balaji newspaper agency, bus stand, Selu.